Star Pravah लोकप्रिय मालिका घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला दिसतंय की शेवटी एकदाची जानकी त्या मुळशीला चालली असते. तिथे ती शिकायला चालली असते आणि त्यावेळेस मधुबनचा आशीर्वाद घेते. चिल्ले पिल्ले तिला बाय बाय करतात आणि ती आणि सायली त्या घरी पोहोचते ज्या घरी त्यांना जायचं असतं. तिथे गेल्यानंतर त्या काकू तिला सगळे नियम समजून सांगतं की सातच्या आत घरात यायचं, भाडं मला अगदी वेळेवर द्यायचं, इकडे इकडे फिरायचं नाही, मित्रमैत्रिणी बिलकुल चालणार नाही, इथे शिकायला आली फक्त शिकायचं. मग शेवटी ते राग म्हणजे ते ऐकून जानकीला राग येत असतो. मात्र मधुबनने तिला सांगितलं असतं कोणी किती काही बोललं तरी चिडायचं नाही. मग मात्र ती शांत राहत आहे आणि सायली म्हणते चल आता आपण इथे जत्रा आहे असं मी ऐकलंय, आपण जाऊन तिकडे मजा करूया. मग त्या दोघी तिकडे निघतात आणि त्यांचा पाठलाग करत असतो मास्कमॅन. म्हणजे मास्कमॅन अगदी वात्सल्य आश्रमापासून ते इथपर्यंत जानकीच्या मागे असतो. दुसरीकडे आपल्याला दिसतं की ऋषिकेश आणि सयाजीरावचं भांडण चालू असतं, ते पण ऐन रस्त्याच्या मधोमध. त्यावेळेस तिथे येतात नाना. नाना मात्र त्या सयाजीरावाला आणि ऋषिकेशला भलंबुरं बोलतात आणि दोघांना तिथून जायला सांगतात. सयाजीराव म्हणतो आता माझी पोरगी येते म्हणून, म्हणजे सुट्टीला पोरगी घरी येते म्हणून मी सोडतोय, मात्र मी आता बदला घेतल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे ऐश्वर्याची एंट्री ह्या भागात होते आपल्याला दिसतंय. मग तो गेल्यानंतर मात्र नाना घरी आल्यानंतर ऋषिकेश सारंगला वाटेल ते बोलतात की हे दोघांना काही कामधाम नाही, नुसतं भांडणं करणं उन्हाळा करणं एवढंच चालू असतं, अरे काहीतरी करा जीवनात, काहीतरी करा असं ते बोलतात आणि तुमच्यामुळे माझं नाव खराब होतं आहे मुळशीमध्ये असं म्हणून ते तिथून रागाने निघून जातात. मग मात्र आई पण चिडते, अरे सारंग ऋषिकेश तुम्ही एवढे मोठे झालात, जरा शांत राहा, शहाण्यासारखं वागा असं त्यांना म्हणतात. आणि मग ऋषिकेश आणि सारंग आईला मस्का लावायला लागतात. मग मात्र आई म्हणते तुम्हाला जे करायचं ते करा, ती बिचार निघून जाते. दुसरीकडे आपल्याला दिसतं की आता सारंग आणि ऋषिकेश म्हणतात चला मुळशीमध्ये जत्रा लागली आहे, आपण जत्रेत जाऊ, मजा करूया. मग ते सौमित्र म्हणतात, पण तो सौमित्र म्हणतो नाही नाही मला अभ्यास करायचा आहे, जा तुम्ही निघून. मग काय दोघे मस्त की ज्या म्हणजे जत्रेमध्ये येतात आणि ते जत्रा बघून सारंग तर भलताच खुश होतो. तो म्हणतो अरे दादा काय मोठी जत्रा लागली यार, इथे मजा झाली बघ आपल्याला, आता मी फिरतो जत्रेमध्ये. तो फिरत बसतो. तिकडे ना सयाजीराव आणि त्याची बायको ऐश्वर्या म्हणत असतात की ऐश्वर्या पोरी तू पहिल्यांदा आपल्या मुळशीला आली आहे सुट्टीमध्ये, इथे जत्रा लागली, जा तू पण जा एन्जॉय कर. आणि ती पण मित्रांनो जत्रेमध्ये निघते. इथे मात्र जानकी आणि सायली मस्त की पाणीपुरी खात असतात, तर लांबून त्यांच्यावर नजर ठेवून असतो मास्कमॅन. आणि मित्रांनो इथे आजचा भाग संपतोय. आजच्या भागामध्ये नुसती धमाल आली आहे. उद्याच्या भागात खरा ट्विस्ट येणार आहे, कारण की ऐश्वर्या, ऋषिकेश, जानकी, तो मास्कमॅन, सायली सगळे त्या जत्रेमध्ये आलेत. आता सगळे आल्या म्हटल्यानंतर काहीतरी नक्कीच आहे या भागामध्ये. पण पुढचा भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तुम्हाला काय वाटतं या मालिकेत पुढे काय घडू शकेल कमेंट करून जरूर कळवा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.